खतरनाक मित्रांनो, खतरनाक. तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा आज एक नवीन गाडी घेऊन आलेलो आहे. 1.7 आहे, 2019ची गाडी मित्रांनो, टॉप कंडिशनला आहे गाडी, एकदम छान आहे. आतून वगैरे पहा, कुशन वगैरे एकदम छान बनवलेले आहे गाडीचे. टायर कंडिशन पहा मित्रांनो, 80-90% टायर आहेत गाडीचे. खतरनाक गाडी एकदम, बॉडी बिडी एकदम छान आहे गाडीची. हौदा वगैरे पहा, एकदम मस्त आहे. MH 12 मधून गाडी आहे मित्रांनो. गाडीचा नंबर पण मस्त आहे, 4353 नंबर, चॉईस नंबर गाडी. टायर कंडिशन चार आहे मित्रांनो, एकदम खटाखट टायर आहेत. तर मित्रांनो, ही आहे 2019ची 1.7 गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर विपर सगळे एकदम क्लिअर आहे. तर मित्रांनो, ऑफर आहे 8 लाख रुपये ऑफर आहे. एक साधारण 7.5 लाखाच्या जवळपास होईल आणि लोन करायचं 6.5-7 लाख रुपये लोन होईल. नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.